नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे श्री सुरदासजी आणि तुलसीदासजी यांच्यामध्ये झालेल्या चर्चेची. चर्चेचा विषय होता, भगवंतामध्ये सर्वश्रेष्ठ कोण, श्रीराम की श्रीकृष्ण? आता गोस्वामी तुलसीदास हे श्रीरामाचे अनन्य भक्त आणि सुरदासजी हे गोपाळकृष्णाचे अनन्य भक्त. विशेष मोह त्यांचा लड्डू गोपालवर. आता तुलसीदासजी आणि सुरदासजी हे देखील एकमेकांचे परममित्र, दोघंही भगवंताचे निर्गुण भक्त. पण तरी देखील कधीतरी तुतुमयमय होणारच. तर एकदा सुरदासजींनी तुलसीदासजींना वृंदावनात निमंत्रित केले. चित्रकूट पर्वतावरून ते वृंदावनात यायला निघाले. आता हे तुलसीदासजी होते ते कधी श्रीकृष्णाला प्रणाम करत नसत. कोणी विचारले का? तुलसी मस्तक तब नवे जब धनुष्य बाण लियो हाथ. ते म्हणत असत, श्रीनाथजी जेव्हा हातातील मुरली बाजूला ठेवून धनुष्यबाण हाती घेतील तेव्हा आम्ही त्यांना नमन करू. त्यांची धारणा अशी होती की जेव्हा श्रीकृष्ण त्यांना श्रीरामाच्या रूपात दर्शन देतील तेव्हा ते त्यांच्यापुढे नतमस्तक होतील. आता जशी भक्ताला भगवंताची ओढ असते तशी भगवंताला देखील आपल्या भक्ताची काळजी असते. श्रीनाथजींनी तुलसीदासजींना दर्शन घेता यावे यासाठी हातातील बासरी बाजूला ठेवून धनुष्यबाण धारण केला आणि मग कृष्ण भये रघुनाथ. तुलसीदासजी म्हणाले अब बनी बात, आणि त्यांनी त्यांना नमन केले. आजही वृंदावनात गोस्वामी तुलसीदासजींचे प्रभुराम विराजमान आहेत. तिथे श्रीनाथजींची पूजा श्रीरामाच्या रूपात केली जाते. तर असे हे तुलसीदास जेव्हा ते वृंदावनात पोचले तेव्हा सुरदासजींना म्हणाले, पूरे दिन कारी कमरी कोई ध्यान धरते रहो तुम लोग, वो बंसी वाले टेढ़ी टांग वाले उसका कोई भरोसा नहीं, ध्यान धरते रहो, दूसरों के घरों में जाकर चोरी करे उसका ध्यान धरते रहो, हमारे रघुनाथ जी के शरण आओ, राम जी के शरण आओ, राम जी सबका कल्याण करेंगे. सुरदासजी यावर त्यांना म्हणाले, ते सगळे ठीक आहे, पण आमच्यासाठी आमचे गोपालजीच बढिया आहेत.
मग अनेक वादविवाद झाले. तुलसीदासजी म्हणाले, तुम्ही काही म्हणा, पण आमचे रघुनाथजीच सर्वश्रेष्ठ आहेत. निसंशय रामजी सर्वश्रेष्ठ आहेत, पण आमच्यासाठी आमचे गोपालजीच सर्वश्रेष्ठ आहेत. मग ते म्हणाले, वादविवाद रंगत चाललाय, त्यापेक्षा आपण एक उपाय करूया. झाडावर तराजू बांधूया आणि दोघांची तुलना करूया आणि मग ठरवूया सर्वश्रेष्ठ कोण ते. सुरदासजी या गोष्टीला तयार झाले. म्हणाले, होऊ दे तुमच्या मनासारखे. मग तुलसीदासजी म्हणाले, आम्ही आमच्या रघुनाथजींना घेऊन एका पारड्यात बसू आणि तुम्ही तुमच्या गोपालजींना घेऊन दुसऱ्या पारड्यात बसा. ज्याचे बल जास्त असेल त्याचे पारडे जास्त झुकेल, मग तो सर्वश्रेष्ठ समजला जाईल. पण सुरदासजी, आणखीन एक शर्त आहे बरं का. जर रघुनाथजी जिंकले तर उद्यापासून रघुनाथजींची स्तुती सुमने तुम्ही गायची आणि कन्हैया जिंकले तर आम्ही त्यांच्यासाठी स्तुती सुमने गाणार. मग झाडावर तराजू लावण्यात आला. सुरदासजी आपले छोटेसे लड्डू गोपाल घेऊन आले आणि पारड्यात बसले. बसताना म्हणाले, जय हो मेरे श्री गोपालजी. पारडे गेले खाली. मग तुलसीदासजी रघुनाथजींना घेऊन आले, दुसऱ्या पारड्यात बसले. म्हणाले, जय हो मेरे सीतारामजी, आणि दुसऱ्या पारड्यात बसले. मग पारडे वर खाली वर खाली सरते शेवटी सुरदासजी वरती गेले आणि तुलसीदासजींचे पारडे भारी झाले. सुरदासजी तर नेत्रहीन, त्यांना काही दिसत नव्हते. तुलसीदासजी त्यांना हसून म्हणाले, बघा, तुम्हाला आम्ही आधीपासूनच सांगत होतो की आमचे रघुनाथजी सर्वश्रेष्ठ आहेत, आता तुम्ही राहा वरती तरंगत. सुरदासजींना खूप वाईट वाटले. आपल्या लड्डू गोपालजींना घेऊन ते आपल्या कुटीत परत आले. मग त्यांना त्यांच्या जागेवर ठेवले आणि गोपालजींकडे पाठमोरे करून बसले. त्यांना म्हणाले, आम्ही दिनरात तुमचे गीत गातो, तुमच्यासाठी धडपडत आम्हाला दिसत नाही तरी रोज तुमच्या दर्शनाला येतो, पण आज एका भक्तासाठी तुम्ही तुमचे वजन वाढवू शकला नाही. तुलसीदासजींसमोर आम्हाला मान खालती घालायला लागली. अहो, पूतना राक्षसीला मारताना तुम्हाला शक्ती प्राप्त झाली होती. धनुरासूर, बकासूर, सत्तासूर यांना देशोधडीला लावले, पण आज एका भक्ताची लाज वाचवण्यासाठी जरा देखील भारी झाला नाही.
आता हे ऐकल्यावर लड्डू गोपालजी जे मूर्तीमध्ये अचल होते ते सचल झाले आणि सुरदासजींच्या मांडीवर येऊन बसले. म्हणाले, अरे बाबा, जरा ऐका तर खरं आम्ही काय म्हणतो ते. सुरदासजी हट्टाला पेटले होते, ऐकायलाच तयार नाही. म्हणाले, ती पूतना राक्षसीन विष लावून आली तरी तुम्हाला प्रिय, आणि आम्ही छान छान पक्वान्न करून देतो तरी जरा देखील प्रेमभाव नाही. मग ठाकूरजी त्यांना म्हणाले, तुम्ही एकदा फक्त आमचे ऐकून घ्या. बरं, आधी एक सांगा, दोनाचे वजन जास्त की तीनाचे वजन जास्त? आता सुरदासजी म्हणाले, हा काय प्रश्न आहे, तीनाचे वजन जास्त. मग ठाकूरजी म्हणाले, तुम्ही जेव्हा पारड्यात बसला तेव्हा काय म्हणालात? सुरदासजी म्हणाले, जय हो मेरे श्री गोपाल. बरोबर आहे, म्हणजे आपण दोघं दोघे सुद्धा नाही, आम्ही तर लड्डू गोपालजींच्या अवतारात, म्हणजे अर्धेच, म्हणजे तुम्ही झाला दीड. आणि तुलसीदासजी पारड्यात बसले तेव्हा काय म्हणाले? जय हो मेरे सीताराम. म्हणजे बघा, तुलसीदासजी आधीच तुमच्यापेक्षा हट्टेकट्टे आणि त्यात दोघांना घेऊन आले, म्हणजे ते झाले तीन. आता तुम्ही सांगा, एका पारड्यात दीड आणि दुसऱ्या पारड्यात तीन, कोणाचे वजन जास्त होणार? आणि जर का तुम्ही आम्हाला देखील ओ मेरे श्री राधेश्याम म्हणून पुकारले असते तर मग आम्ही देखील त्यांना भारी पडलो असतो आणि तुम्ही म्हणाल ते करायला तयार झालो असतो. सुरदासजींना त्यांचे म्हणणे पटले. लगेच आपल्या लड्डू गोपालजींना घेतले आणि निघाले तडक तुलसीदासजींकडे. तुलसीदासजींनी त्यांना बघितले, म्हणाले, आओ सुरदासजी, आलात शेवटी आमच्या रघुनाथांच्या शरणी. सुरदासजी म्हणाले, शरण नंतर येईल, पण पुन्हा एकदा तराजू लावा. तुलसीदासजी म्हणाले, आता तराजू कशासाठी, तुला तर झालेली आहे. सुरदासजी म्हणाली, एक चूक झाली होती, ती चूक सुधारायची आहे. तुलसीदासजी म्हणाले, आता काही पुन्हा तुला होणार नाही. सुरदासजी ऐकायलाच तयार नाही, हट्टाला पेटले. मग तुलसीदासजींनी त्यांना हृदयाशी कवटाळले, म्हणाले, ज्या कोणी तुम्हाला पढवून पाठवले आहेत त्यांना आम्ही चांगलेच ओळखतो. कित मुरली कित चंद्रिका कित गोपीन को साथ, अपने जनके कारण श्रीकृष्ण भये रघुनाथ. ज्या श्रीकृष्णाने रघुरामाचे रूप धारण केले आमच्यासाठी आणि त्यांनीच दाखवून दिले की राम आणि कृष्ण हे एकच आहे. ही फक्त निष्कपट निश्चल भक्तीची परीक्षा होती. भगवंताची नामे अनेक आहेत पण महिमा एकच आहे.
मग दोघांनी एकमेकांशी हास्य विनोद केला आणि अशा रीतीने दोघांनी दो आपले दोघंही भगवंत कसे एकसारखे आहेत हे सगळ्यांना पटवून दिले. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि पुढच्या गोष्टीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.